यंदाचा नारायणगडावरील दसरा मेळावा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बीड जिल्ह्यातील नारायणगड हे जाज्वल्य नगद नारायणाचं प्रतीक असलेलं हा किल्ला आहे किंवा हा गड आहे. आणि या गडावर महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराज हे सध्या या गडाचे गडाधिपती किंवा महंत या ठिकाणी आहेत. या ठिकाणी दसरा मेळावा हा दरवर्षी घेतला जातो. ही परंपरा आहे आणि ही जुनीच परंपरा आहे. काही मीडियांनी 2 दिवसामध्ये चर्चा केल्या की यावर्षी महाराष्ट्रामध्ये नवीन दसरा मेळाव्याचा समावेश होणार. तर नवीन हा अजिबात शब्द वापरण्याची आवश्यकता नाही, कारण तो जुनाच आहे. फक्त त्याला एक आगळं वेगळं स्वरूप मात्र यावर्षी येणार आहे हे निश्चित आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी. <clears throat> इथं 18 पगड जाती जमातीचे लोक या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहतात. ही महाराष्ट्राची ख्याती आहे. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभारलं त्याला देखील 18 पगड जाती जमातींच्या मावळ्यांनी या ठिकाणी बळ दिलेलं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक दसरा मेळावे होतात. उदाहरणार्थ हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा झंझावात हा दसरा मेळाव्यातूनच या ठिकाणी सुरू व्हायचा. आता त्या ठिकाणी शिवसेनेचे 2 गट झालेले आहेत आणि उद्धव साहेबांचा एक मेळावा होतो आणि एकनाथ शिंदे साहेबांचा दुसरा मेळावा होतो. तर राज ठाकरे आणखी एक मेळावा घेतात. इकडं लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी देखील या ठिकाणी भगवानगडावर या मेळाव्याची परंपरा सुरू केलेली आहे आणि हीच परंपरा संघर्षकन्या पंकजाताई मुंडे या पुढे नेत आहेत. म्हणजे इथं राज्यामध्ये मेळाव्यांना, दसरा मेळाव्यांना या ठिकाणी अजिबात कमी नाही. मात्र यावर्षी हा नारायणगडावरील दसरा मेळाव्यावर या ठिकाणी सर्वांचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. कारण महाराष्ट्रात जेवढे दसरा मेळावे होणार आहेत त्यातलं प्रमुख आकर्षण हे नारायणगडावरील दसरा मेळावा हेच ठरणार आहे. कारण या ठिकाणी राज्याच्या कान्याकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक येणार आहेत. एवढंच नाही तर देशाच्या कान्याकोपऱ्यातून या ठिकाणी हे भाविक गोळा होणार आहेत. हा राजकीय मेळावा नाही, नंबर 1, हा सामाजिक मेळावा आहे, भाविकांचा मेळावा आहे, भाविकांची मांदियाळी आहे. नंबर 2, हा जातीचा मेळावा नाही.
अगदी स्पष्ट केलं पाहिजे. तर हा सर्वांचा मेळावा आहे. नगद नारायणाचे जे भक्त आहेत ते भक्त या ठिकाणी येणार आहेत. या भगवान परमेश्वराचे भक्त नगद नारायणाचे हे तिथं येणार आहेत आणि त्यामुळं हा जातीचा मेळावा नाही. काल या मेळाव्याची प्राथमिक बैठक ही नारायणगडावर महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराजांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि त्या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी सहभागी होते. विशेषत्वाने मुस्लिम समाज देखील त्यामध्ये सहभागी होता, दलित बांधव देखील होते, OBC बांधव देखील होते, धनगर बांधव, वंजारी बांधव, बंजारा बांधव देखील या ठिकाणी खूप उपस्थित होते. म्हणजे हा सर्व धर्मियांचं, सर्व जातींचं प्रतीक असणारा हा मेळावा या ठिकाणी होणार आहे. यारे यारे लहान थोर <clears throat> याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवणाची, अशा प्रकारचा हा सामाजिक मेळावा या ठिकाणी होणार आहे. आणि या मेळाव्यामध्ये अलोट गर्दी, भाविकांचा अलोट जनसागर या ठिकाणी लोटला जाणार आहे. या बैठकीला जो खर्च येणार आहे तो कुठल्याही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याकडून सिंगल रुपयासुद्धा घेतला जाणार नाही. म्हणजे जी आपली परंपरा आहे तीच पाळली जाणार. या गरीब घरातील, सामान्य घरातील लोक जे शक्य आहे 1 रुपये, 2 रुपये, जे काय 5 रुपये, 10 रुपये देतील, या लोकवर्गणीतून हा मेळावा या ठिकाणी घेतला जाणार आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे या मेळाव्याला चारही बाजूंनी रस्ते आहेत. बीडवरून अहिल्यानगरकडं जाणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरून राजुरी इथून या गडाकडे येणारा रस्ता आहे. तर कल्याण विशाखापट्टणम हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या राष्ट्रीय महामार्गावरून साक्षाळ पिंपरीवरून त्या ठिकाणी गडाकडे जाता येतं. तर आणखी दुसरे रस्ते आहेत. म्हणजे या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे चहूबाजूंनी रस्ते आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा खडकाळ भाग आहे, डोंगराळ भाग आहे, त्यामुळे लोकांना चिखलाचा त्रास होणार नाही. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे दोन आहेत. इथं लोकांनी शंका व्यक्त केल्या होत्या की आचारसंहिता घोषित झाली निवडणुकीची विधानसभेच्या तर मेळावा होणार का? तर होय, आचारसंहिता घोषित झाली तरी मेळावा होणार, कारण हा सामाजिक मेळावा आहे, इथं राजकीय पक्षाचा काहीही संबंध नाही. नंबर 2, पाऊस असला तर हा मेळावा होणार काय? होय, होणार आहे. पडत्या पावसात देखील कुणीही आपल्या जागेवरून इंचभर हलणार नाही. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टी आपण डोक्यातून काढून टाकाव्यात तर मेळावा हा होणार आहे. तर या ठिकाणी वर्गणी करण्याचं ठरलं तर बसल्या जागेवर मुस्लिम बांधवांनी 2 लाख रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत कालच, आणि OBC बांधवांनी, वंजारी बंजारा बांधवांनी, किंवा धनगर बांधवांनी सुद्धा याचा खर्चाचा वाटा उचलण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि <clears throat> ते अशा प्रकारचं त्या ठिकाणी तो खर्चाचा वाटा या ठिकाणी देणार आहे. त्यांच्या यथाशक्ती त्यांना जे घडेल ते अशा प्रकारचं आहे, कारण हा सामाजिक मेळावा आहे. आणि कालच म्हणजे जशी बैठक झाली की लागे दुसऱ्या क्षणी तिथं कामकाजाला सुरुवात झालेली आहे. तिथं खुरटे झाडं वाढलेले आहेत, काढायला लगेच <coughs> ट्रॅक्टरच्या केनीच्या साहाय्यानं ते खुरटी झाडे काढवले आहेत किंवा काही JCBs त्या ठिकाणी आलेले आहेत. जे काही एकदम उंचवटा आणि खड्डे होते तर अशा प्रकारचे त्याची थोडीशी लेवल, कारण हा डोंगरच आहे, लेवल म्हणजे काही ते सपाटीकरण होणारच नाही, तर तो असा उताराचा भाग त्या ठिकाणी आहे, तर त्या जमिनीची लेवल त्या ठिकाणी केली जाणार आहे. विविध समित्या कालच त्या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. पार्किंगची सोय असेल, स्टेज असेल, झेंडे असतील, बॅनर असतील, मार्ग दाखवणारे बोर्ड असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, रस्त्याच्या बाजूंना रस्ता दर्शक बोर्ड असतील किंवा जागोजागी रस्त्यावर येणाऱ्या लोकांसाठी अल्पपार असेल, फराळ असेल, नाश्ता असेल किंवा ज्यांना जे काही द्यायचं आहे तर ते सुद्धा त्या ठिकाणी लोक स्वतःहून त्या ठिकाणी स्टॉल लावणार आहेत. म्हणजे कुणी पैसे स्वरूपात त्या ठिकाणी देणगी देऊ नये, तर त्याशिवाय अनेक भोंगे त्या ठिकाणी संबंधितापर्यंत पोहोचले, आवाज पोहोचला पाहिजे यासाठी भोंगे स्पीकर त्या ठिकाणी लावले जाणार आहेत. आणि या मेळाव्याचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे राज्यभरातून नव्हे तर देशभरातून या ठिकाणी लोक येणार आहेत. या मेळाव्याला 50,000 ते 1 लाख स्वयंसेवक लागणार आहेत. त्यात महिला स्वयंसेवक लागणार आहेत आणि पुरुष स्वयंसेवक लागणार आहेत. ज्यांना शक्य असेल ते स्वयंसेवक म्हणून आपण या ठिकाणी सहभागी होऊ शकता. मात्र ही ऐतिहासिक नांदी असणार आहे.